फुसफुस करू नको. फुसफुस केला तरी तुझी सुटका नाही, जाताना घेऊन जाताना. फुसफुस करू नका, मटकू दाखव. मटकू दाखवले का? पडला. दोन दोन हावके गाववाल्यानू हैसरय फसयला. माका सांगला शेवक लागती बारीक बारीक तिरडवा हो. हे मोठ्या खांडाचे अजगर होते. गंमत अरे आमच्या गाय वाटत
काय वाटलं?
ताच विचारणार असतंय. बिया घेऊन इला हे का?
मी आणलंय त्याला इथं.
आणि वर तोंड करून सांगता लाज नाही तुका.
मी आणलंय त्याला.
इतको प्रामाणिक वागा नको काय एक गावाचा मग किती विचारलंय? अरे बिचारे रात्रीचो दिवस करतले. आवशीचा, चुलतेचा, आजियेचा, हा बायलेचा नाही गावला तर शेजारणीचा जुनासा कापाड घेतले.
काय? हा.
त्या कापडानी बरा अगदी सुक्या गवात भरतले. एका बरो अगदी तयार करतले आणि असो हाडून उभो करतले चवाट्यार.
हा.
हा, आणि तुम्ही लोकांचे चोरून घेऊन येताला.
म्हणजे काय?
म्हणजे काय, म्हणजे काय? इतके सगळे धगावले, ह्यो धगवाचो रवलो.
काय वाटलं? काय तो?
तसंच दिसता बरे. गंमत केले. तुझं नाव
क्रोधासूर.
काय बरे होती भाव बटाटे संकट घातले. आणि तिया मेल्या तो नाव सांगलं सगळा बाहेर पडाक लागला.
काय झालं?
काय त्याचा अर्थ?
काय झालं?
हा, काय त्याचा अर्थ? नाव काय तुझा?
क्रोधासूर.
तो मोडलेलो र तो ऐकाकच येऊ नाही. बाकी खंयची अक्षरा मोठ्यान नाही घेतलेली तर पण मोडलेलो र तो मोठ्यान घे. किती?
काय काय घेणार?
नाहीतर सगळेजण तुझं नाव काय घेतले? काय घेतले?
काय घेणार?
कोदासू.
क्रोधासूर.
माका येताला कोदवासू.
क्रोधासूर.
आता उद्या उद्या वाचून येईल. तुका ऐकान माहिती हा, ज्याचे माड भरपूर होत त्याका नारळ भरपूर लागतो.
हा.
समजा एखाद्याची सुपारीची झाडा भरपूर होत त्याका सुपारी भरपूर लागतो. तर त्या झाडाच्या मालकाक भीती असता आपल्या झाडाक कोणची नजर लागा नाही म्हणून तो काय करता, त्या झाडाक मेलेल्या बैलाचा शिंगा सकट टकला जाऊन बांधता. खरा सांग, ज्याचे माड असं काय तुझे पेढे?
त्याच्यानंतर टकली जाऊन देता बरे.
जात तुझी सुद्धा असू शकते.
भीती घालू नको.
हो.
माणूस बाहेरसून दिसता तसं पोटातसून नसता.
समजदार.
आणि आम्ही कोणत्या घराली नाही घाण येते.
हा.
रवायला कुठे, रवायला कुठे इला खुसून.
हा असं अभिनयात विचार.
येतो मोठो अभिनय शेमरा.
मी इथला नव्हे,
इथला नाही तर कुठला?
मी इथला नव्हे. विश्वाच्या चराचरावर माझा
तरी मी विचार करतोय शिमग्यात बरेच दिवस पुढे होत.
हा.
ह्यो आधीच रंग लावून किती फिरता. अरे ह्यो चलाच पडला. बाबा सोन्या, नाव काय तुझा?
हे?
नाव काय तुझा?
माया काय?
तोच या बाबा मय काय
ए?
तसंच दिसता मरे, पण आली त्याचा हे होय
चुप.
आता तर भरपूर.
तू कोण?
हा मी कोण, मी कोण? माझी जरा ओळख पटवण्याची पद्धत वेगळी असता.
कोण सांग?
आता बघा, यांका वाटला मी किरडुवा नाचयतोय, मी माणसाय नाचयतोय. आता बघा कसे नाचते. पंजाची पंजाच्या काला. हा हो. येतो आकार, येतो आकार, येतो तो. आता काय वरात वाढायचं काही एक गावता नाही. वाटतं बरे कोणतो? हा मी काही एक धरूक नाही. वाजला कसा आहे? हे वाजव नको, पंजाची शपथ अमरता. माकाच माहिती ना काय जाता.
ह्याच्या पोटातले आतड्या नातडे वळवळाक लागले, त्याच्यावर परिणाम नाही कसो टकल्यावर पडलो. हा बघा, मी या तुमच्या गजालीक नाही आणि तुम्ही जर माझ्या गजाली गेला आणि माका जर राग इलो तर मी काय करीन?
काय करशील?
अरे घालीन पृथ्वी पालती.
काय कर?
एका एका विचार मरण मरे सौम्य येतो ना. घालीन पृथ्वी पालती,
अरे नाही तर काय ते सांग.
नाहीतर करीन वरती.
तुला सांगून ठेव.
हा पक्षी प्रभाती सारिया.
मी कुठे लावलं?
तुझा नाही रे, मये कराचा. हे तुम्ही मारता ना, तुम्ही माका मारा, तुम्ही माका मारा, तुम्ही मारलात आणि मी मेलोय तर तुमका निर्वाशाची नडे.
काय संबंध?
संबंध काय? अरे माझा लगीन जाऊ नाही, मी कवलो.
अजून अजून
हा अजून तिया दिसत. मला सांगा, तुझ्या या तुझी आऊस पोटोशी होती. बघ, बारीक विचार कर, प्रकरण हलक्या घेऊ नको, प्रकरणाच्या मुळात जाऊन विचार कर. मला मुळात जाता आता त्या चटकून तुझ्या तुझी आऊस पोटोशी होती तेव्हा डुकराची सांगोती काय? किती विचारलं ह्याची अंगाक लाव जाऊन इलो.
तुझ्या आईने काय भोपळा खाला होता?
आमची आजी भाजी करता, तुझी भोपळा तू मी
तो खाल्ला? ए, काय करतो तू?
बारीक बारीक किरडू धरतो.
तुझी मला गरज आहे.
आधी सांगताला ना तुझ्या पाटल्या जरा किरडू आहे तर कोंबडी आहे, कोंबडी कोंबडी असं तर किरडू किती
नाही. ए, तुझी गरज आहे. तू माझ्या सोबत राहायचं.
काय देतलो?
जेव्हा जेव्हा जे ते सांगेल ते ते करायचं.
काय सांगता?
हवं ते देईल.
या काय देतलो?
हो.
या काम कर, मी त्याला त्याच्यातले जास्त दिवस तुझ्या बरोबर, जास्त दिवस तुझ्या बरोबर आणि कमी दिवस ह्याच्या बरोबर.
काय? हा. कारण? कारण काय ते सांग.
अरे दोन्ही.
हो.